पैसे कोण घेतले म्हणजे ते काय लाईनमॅनचं नाव काय ते?
इथं शिंदे लाईनमॅन म्हणून होते, त्यांनी माझ्या वडिलांकडून कॅश स्वरूपात 5,000 रुपये स्वीकारले आणि फोनपेद्वारे 5,000 रुपये ट्रान्झॅक्शन त्यांनी स्वीकारलेलं आहे.
हां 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 हां
आणि कुठल्याही
कशासाठी म्हणजे शेतकऱ्याकडून आता हे तुमच्या माध्यमातून कळू दे की कशासाठी नेमकं काय म्हणून घेतले तुमच्याकडून पैसे?
ते डेपो उभा करून देण्यासाठी चूक त्यांची आहे, ठेकेदारांनी निकृष्ट काम केलं.
हां हां हां
डेपो बसवल्याच्या आत 15 दिवसामध्ये तो पडून गेला हवेने.
हां हां हां
तर मग परत आपल्याला ते काम करण्यासाठी डेपो उभा करणं गरजेचं होतं.
हां हां हां
डिमांड पावते आहेत सर्व आपण केलेली प्रोसेस आहे.
ओके हां हां
तर ते उभा करण्यासाठी यांनी 10,000 रुपये दिल्याशिवाय तुमचं काम होणार नाही.
म्हणजे शिंदे लाईनमन यांनी तुम्हाला हां
हां हां हां त्यांनी सांगितलं. ते वरिष्ठ अधिकाऱ्यांचं नाव सांगतात, मी यांना 5,000 दिले, त्यांना 2,000 दिले. फक्त हे उडवाउडवीची उत्तरं देतात. हे बोलते त्यांच्याकडे जा, ते बोलते ह्यांच्याकडे जा. आणि आज 3 दिवस झालं मी प्रयत्न करत आहे, तर माझ्या शेतात नुकसान होत असताना देखील दिवाळी आमची यांनी कडू करण्याची ठरवलेली.
मग आता
संबंधित अधिकारी महाजन साहेबाला सांगितलं काल की तुमच्या लाईनमॅननी माझ्याकडून 10,000 रुपये घेतले आणि त्यांनी ते जळलेला डेपो उभा करून दिला.
हां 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 म्हणजे अगोदर क्रांतिकारी जे मी Fight For Rights News चॅनलमध्ये मी मुख्य संपादक दयानंद सरोदे आपले स्वागत करतो. आज आपण महाराष्ट्र राज्य महावितरण वीज कंपनी मर्यादित उपकेंद्र रेणापूर या ठिकाणी आलो, म्हणजे MSEBच्या ऑफिसमध्ये रेणापूर येथे आलेलो आहोत. आणि या ठिकाणी कशा पद्धतीनं शेतकरी सर्वसामान्य माणसाची लूट केली जाते किंवा कशा पद्धतीने भ्रष्टाचार केला जातो हे आपण पाहणार आहोत. आणि या ठिकाणी डोंगरे, काय नाव म्हणलं तुमचं?
नवनाथ डोंगरे.
नवनाथ डोंगरे सर या ठिकाणी आहेत आणि त्यांच्यासोबत MSEB कंपनीच्या कर्मचाऱ्याने, लाईनमॅननं किंवा संबंधित कर्मचाऱ्याने कशा पद्धतीने भ्रष्टाचार केला आणि फसवणूक केली त्या संदर्भात त्यांच्याकडून जाणून घेऊन की काय झालं नेमकं तुमच्यासोबत, काय घडलं नेमकं, तुमचं नाव काय आणि गाव?
नमस्कार, मी नवनाथ गोविंद डोंगरे. मी माझे वडील गोविंद बाबाराव डोंगरे यांच्या नावाने माझ्या शेतीमध्ये डेपोसाठी डिमांड भरलेलं होतं. तर डिमांड भरल्याच्या नंतर 1-2 महिन्यानंतर ते ठेकेदारांनी येऊन डेपो बसवला.
हां हां हां
ते काम इतकं निकृष्ट दर्जाचं होतं की 15 दिवसाच्या आत हवेनं तो डेपो कोसळला.
म्हणजे नवीन बसवलेला डेपो?
नवीन डेपो बसवलेला पूर्ण कोसळून पडला.
हां हां हां
मग त्याच्यासाठी मी ते नवीन डेपो बसवून देण्यात यावं म्हणून इथं येऊन 2-3 वेळा निवेदन दिले. त्याचे ओशे आहेत माझ्याकडं, यांच्याकडं पाठपुरावा केला, यांनी काहीच लक्ष दिलं नाही.
हां हां
मग संबंधित लाईनमॅनला मी बोललो असता ते म्हणे हे काम करण्यासाठी 10,000 रुपये द्यावे लागतील. तर त्यातले 5,000 रुपये मी कॅश स्वरूपात आणि 5,000 रुपये माझ्याकडून फोनपेद्वारे यांनी स्वीकारलेले आहेत. आणि परत तो जळलेला डेपो त्यांनी उभा केला. आज तागायत माझ्या शेतीमध्ये 5 एकर शेतीमध्ये रबी पीक पेरलेलं आहे हरभरा.
हां हां हां
तर पाणी देण्यासाठी मी आता वायर टाकून चालू करण्याचा प्रयत्न केला मोटर, तर तो डेपो जळलेला असल्यामुळं तो टिकतच नाही. तर मागच्या 4 दिवसापासून दिवाळी आहे, मी दर दिवशी इथं येऊन ऑफिसला यांच्याकडं पाठपुरावा करतो. शेतीचं नुकसान होतं आहे, डुकरं उकरून खात आहेत पूर्ण बियाणं.
अच्छा अच्छा अच्छा.
तर मुख्य अभियंत्याला फोन केला, ते म्हणते तर महाजन साहेबाला बोला. महाजन साहेब म्हणतात मी सुट्टीवर आहे, ते मॅडमला बोला. मॅडमला कॉल केला तर ते ढगे मॅडम, त्या म्हणत आहेत मी माहेरी आहे, कुठंतरी आहे.
मॅडम कोणते?
म्हणजे नुसती पळवापळवीची उत्तरं चालू आहेत. आज 50,000 रुपयाचं खत बी हरभऱ्याचं याचं त्याचं पेरून डुकरं खात आहेत.
हां हां
तर 4 दिवस झाला मी एक शासकीय कर्मचारी वन विभागामध्ये गडचिरोली जिल्ह्यात अतिशय दुर्गम भागात सेवा देत असताना माझ्यासारख्या कर्मचाऱ्याची अशी हेळसांड करू शकते तर सामान्य माणसाची काय अवस्था असेल?
हां हां. अच्छा, हां हां.
यांचा पूर्ण कारभार भोंगळ आहे. आणि जो त्या यांना पैशाची कशाची आमिष यांची मागणी पूर्ण करत असेल तिथं येऊन हे बरोबर काम करतात आणि सामान्य माणसाचं अजिबात काम करत नाहीत.
तुमच्याकडून पैसे कोण घेतले म्हणजे ते काय लाईनमॅनचं नाव काय ते?
इथं शिंदे लाईनमॅन म्हणून होते, त्यांनी माझ्या वडिलांकडून कॅश स्वरूपात 5,000 रुपये स्वीकारले आणि फोनपेद्वारे 5,000 रुपये ट्रान्झॅक्शन त्यांनी स्वीकारलेलं आहे.
हां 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 हां.
आणि कुठल्याही
कशासाठी म्हणजे शेतकऱ्याकडून आता हे तुमच्या माध्यमातून कळू दे की कशासाठी नेमकं काय म्हणून घेतले तुमच्याकडून पैसे?
ते डेपो उभा करून देण्यासाठी चूक त्यांची आहे, ठेकेदारांनी निकृष्ट काम केलं.
हां हां हां
डेपो बसवल्याच्या आत 15 दिवसामध्ये तो पडून गेला हवेने.
हां हां हां
तर मग परत आपल्याला ते काम करण्यासाठी डेपो उभा करणं गरजेचं होतं.
हां हां हां.
डिमांड पावते आहेत सर्व, आपण केलेली प्रोसेस आहे.
ओके, हां हां.
तर ते उभा करण्यासाठी यांनी 10,000 रुपये दिल्याशिवाय तुमचं काम होणार नाही.
म्हणजे शिंदे लाईनमन यांनी तुम्हाला हां.
हां हां हां, त्यांनी सांगितलं. ते वरिष्ठ अधिकाऱ्यांचं नाव सांगतात, मी यांना 5,000 दिले, त्यांना 2,000 दिले.
हां हां हां.
हे म्हणजे पूर्ण यांची चैन आहे.
अच्छा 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 अच्छा. हां.
हां, मग याच्यात पाठपुरावा करण्यात यावा आणि न्याय देण्यात यावा. म्हणजे सामान्य माणसाचे जर असे हाल असतील तर मग यांचा कारभार काय आहे?
अच्छा.
हे कुठली सेवा देत आहेत? एक सेवक म्हणून बसलेले आहेत नाही.
Yes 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 yes.
काल मी दिवसभर इथंच ऑफिसला होतो, म्हणले भाऊबीजची सूट आहे, सुट्टी आहे, मागील 3.
हां हां.
मग यांचे ॲप्लिकेशन आहेत का?
हां हां.
कार्यालयाला यांनी जमा केलेत का?
अच्छा अच्छा अच्छा. हां हां हां.
बगर म्हणजे परमिशनना गैरहजर आहेत का कसे आहेत?
कसे आहेत? हां.
मग यांच्या सुट्ट्या कशा दिल्या देतात?
अच्छा अच्छा अच्छा.
किरकोळ देतात, किती देतात, काय यांच्याकडं कोणतेही काही हे नाही आहे.
हां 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 हां.
फक्त एवढं ओढीचे उत्तरं देतात. हे बोलते त्यांच्याकडं जा, ते बोलते ह्यांच्याकडं जा. आणि आज 3 दिवस झालं मी प्रयत्न करत आहे, तर माझ्या शेतात नुकसान होत असताना देखील दिवाळी आमची यांनी कडू करण्याची ठरवलेली.
मग आता तुमचे पैसे दिल्या संदर्भात तुम्ही वरिष्ठ अधिकाऱ्याला म्हणजे सांगितलं का किंवा तुमच्या लाईनमॅननं माझ्याकडून 10,000 रुपये घेतले आणि ते कशासाठी घेतले, का घेतले, त्याची काय पावती आहे का, किंवा कुठल्या शासनाच्या ट्रेजरीत भरलेत का, किंवा म्हणजे ते लागणारा खर्च म्हणून घेतलेत का, किंवा घेण्याचा अधिकार आहे का, असं त्या संदर्भात तुम्ही विचारणा केली का?
हो,
किंवा हां
मी संबंधित अधिकारी महाजन साहेबाला सांगितलं काल की तुमच्या लाईनमॅननी माझ्याकडून 10,000 रुपये घेतले आणि त्यांनी ते जळलेला डेपो उभा करून दिला,
हां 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 हां. म्हणजे अगोदर जे जळायला डेपो होता ते परत तीच.
तेच उभा करून दिला.
हां हां
आणि आमच्याकडं कोरडवाहू शेती आहे, थोडंसं विहीर आपलं हमी योजनेतून, शासनाच्या योजनेतून मिळालेली आहे.
हां हां. हां हां हां.
तर आम्हाला त्यावेळेस काम नव्हतं. आता रबी पेरली तर आम्ही ते वायर टाकलं, तर तो जळलेला डेपो डिवोर्स टिकत नाही. मग संबंधित आता नवीन लाईनमॅन आले, त्यांना विचारलं, ते म्हणते डेपो खराब आहे, ॲप्लिकेशन करा.
हां हां. हां हां.
तर काल मी त्यांच्याकडून ऑनलाईन ॲप्लिकेशन करून काल इथं आलो तरी यांनी काही प्रतिसाद दिला नाही. परत आज सकाळी मी 9 वाजल्यापासून यांच्या इथंच उभा आहे.
हां हां.
हे सांगते हे पावती आणा, ते पावती आणा. मी सगळे कागद घेऊन आलो. आता तिथं ते बाबू होते, ते म्हणले एक पावती आणा. मी आता पावती घेऊन इथं आलो तर त्यांचं कार्यालय बंद आहे, पूर्ण कार्यालय बंद आहे.
हां हां हां.
इथलं बंद आहे, तिथलं बंद आहे, तिकडचं बंद आहे.
अच्छा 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 अच्छा. हां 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 हां.
हां,
तर मग आता तुमचं काय म्हणणं आहे नेमकं काय?
या गोष्टीचा कुठंतरी असा भोंगळ कारभार थांबवण्यात यावा.
हां हां
ही सेवा देणारे कर्मचारी आहेत, यांनी व्यवस्थित सेवा देण्यात यावी.
हां.
सामान्य माणसाची हेळसांड होऊ नये आणि सेवेसाठी थांबलेले आहेत तर सेवा द्यावी व्यवस्थित. शेतकऱ्यावर कुठेही अन्याय होत आहे आजपर्यंत, किती कुठेही शेतकऱ्यावर अन्याय होत असताना मग या MSCB कार्यालयाकडून एखाद्या महिन्याचं बिल बाकी राहिलं पटकन येऊन मीटर कापतात.
अच्छा अच्छा अच्छा. हां हां.
मग ह्यांच्या या जो दिरंगाई आहे कामात, मग यांच्याविषयी यांच्याकडून यांच्या पगारातून का कपात करण्यात येऊ नये, अन्यथा का वसुली करण्यात येऊ नये?
अच्छा अच्छा अच्छा.
आज माझं 50,000 रुपयाचं खत बियाचं नुकसान होतं आहे, मग हे पैसे यांच्याकडून का देण्यात येऊ नये? हे लाईट आपल्याकडून एक बिल थकलं तर त्वरित येऊन कारवाई करतात ते.
अच्छा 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 अच्छा.
मग तिथं जशी तत्परता दिसते तसं मग या कामात का तत्परता दिसत नाही?
बरोबर बरोबर, नक्कीच. तर पाहू शकता की कशा पद्धतीने या ठिकाणी MSCB कंपनीचे म्हणजे इथं जे लाईटीचं आपल्या रेणापूर तालुक्याचं कार्यालय आहे, या ठिकाणी लाईनमॅन आणि संबंधित अधिकारी कर्मचारी कशा पद्धतीनं शेतकऱ्याच्या म्हणजे मरणास कारणीभूत ठरत आहेत आणि शेतकरी लाईट नसल्यामुळं, पाणी नसल्यामुळं किंवा इथं म्हणजे शेतकऱ्यांच्या शोषण केल्यामुळं शेतकरी आत्महत्या करत आहेत, आत्महत्येचं प्रमाण वाढत आहे. आणि मग असल्या अधिकारी कर्मचाऱ्यावर शासन, प्रशासन किंवा इथल्या संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांनी कारवाई करण्याचं गरजेचं असताना हे काय करत आहेत, पाठीशी घालत आहेत. मग शेतकरी आत्महत्या करील नाही तर काय करील हा सुद्धा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. या ठिकाणी सर हे शासकीय म्हणजे ह्याच्यामध्ये नोकरीला आहेत का फॉरेस्ट विभागामध्ये, अशा अधिकारी कर्मचाऱ्याकडून जर म्हणजे पैसे घेऊन त्यांच्याकडून म्हणजे त्यांना त्रास दिला जातो तर सर्वसामान्य शेतकरी असेल, सर्वसामान्य कष्टकरी मजूर, शेतमजूर, इथला दीनदलित असेल, उपेक्षित असेल, यांची तर कशा पद्धतीने हे हेळसांड करत असतील आणि ह्यांच्या कशा पद्धतीने लूट करत असतील हे नक्कीच आपल्याला समजू शकेल. आपण या ठिकाणी पाहू की या MSCB कार्यालयामध्ये आज कोणकोणते अधिकारी आहेत किंवा कर्मचारी आहेत किंवा वरिष्ठ अधिकारी कोण आहेत, त्यांना आपण जाब विचारू की तुमचे हे कर्मचारी कशा पद्धतीने लूट करत आहेत आणि लुटून आलेला पैसा तुम्हाला सुद्धा देत आहेत का, देतात असे सुद्धा चर्चा आहे किंवा असं सुद्धा त्यांचं म्हणणं आहे की वरिष्ठ अधिकाऱ्याने सुद्धा पैसे घेतलेले आहेत, ह्याला 2000, त्याला 2000, ह्याला 4000 अशा पद्धतीने पैसे देऊन या ठिकाणी सर्वसामान्य माणसाची लूट करण्याचं काम या ठिकाणी केलं करण्याचं करण्यात येत आहे. अशीच परिस्थिती या ठिकाणी दिसून येत आहे. तर बंद कर शकता की वरिष्ठ अधिकारी कनिष्ठ अभियंता महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनी मर्यादित हे ऑफिस या ठिकाणी बंद आहे. आणि कशा पद्धतीने सर्वसामान्य माणसाने कसं काय करायचं आणि काय करायचं, शेतकरी असतील, कष्टकरी असतील, मजूर असतील, दीनदलित असतील, यांच्या कशा पद्धतीनं म्हणजे हेळसांड केली जात आहे, त्यांचं शोषण केलं जात आहे आणि त्यांच्याकडून पैसे घेऊन सुद्धा काम केलं जात नाही. आणि पैसे घेतात म्हणल्यास मग ह्यांना पगारी कशाचे आहेत, यांना म्हणजे कर्तव्य कशासाठी, नोकर आहे, जनतेचे नोकर आहेत आणि नोकरच मालक बनून पैशाची लूट करत आहे किंवा सर्वसामान्याची लूट करत आहेत, हेच या ठिकाणी दिसत आहे. कनिष्ठ अभियंता महाराष्ट्र राज्य या ठिकाणी धडधडीत तो आपल्याला दिसत आहे की बंद आहे. आणि त्यांनी सरांनी सांगितलं की 4-5 दिवस झाला चकरा मारत आहे आणि महिना झाला 10,000 रुपये दिलेले आहेत तरी पण काम होत नाही. आणि हे 10,000 कशाचे घेतले, का घेतले, कशासाठी घेतले? लाईट म्हणजे शेतामध्ये लाईट लावण्यासाठी किंवा डेपो लावण्यासाठी पैशाची मागणी ही सर्रासपणे केली जाते किंवा केलीच जाते. ग्रामीण भागामध्ये डेपो जळाला, लाईटच ओढायच्या, तारच हे करायच्या, सर्व सगळ्या शेतकऱ्यांनी वर्गणी करा आणि द्यावेच लागते. आणि ही देण्याचा अधिकार म्हणजे आहे का कुठं, म्हणजे शासनाच्या ट्रेजरीत पैसे जातात का? ही मग यांच्या घरी पैसे जातात, यांच्या म्हणजे खिशात पैसे जातात. अशीच परिस्थिती या ठिकाणी दिसून येत आहे. आणि सर्व लोक इथं मिल बाटके सर्वसामान्य लोकांची लूट करत आहेत. मग शेतकरी आत्महत्या करेल नाहीतर काय करेल, सर्वसामान्य माणूस अंधारात मरेल नाहीतर काय करेल, अशीच परिस्थिती या ठिकाणी नक्कीच दिसून येत आहे. आणि म्हणून या तालुक्याचे आमदार असतील, माननीय रमेशआप्पा कराड असतील, या जिल्ह्याचे खासदार असतील, यांनी सर्वसामान्य जनतेकडे लक्ष देणे गरजेचं आहे. लाईट विभागामध्ये कशा पद्धतीने लूट केली जाते, भ्रष्टाचार केला जाते, सर्वसामान्य लोकांच्या कडून पैसे घेऊन लाईट दिली जात नाही किंवा म्हणजे त्यांना त्रास दिला जातो, याकडे सुद्धा आमदार खासदारांना लक्ष देणं नक्कीच गरजेचं आहे. याकडे कुणाचंच लक्ष नाही, अशीच परिस्थिती दिसून येत आहे. थांबतो या ठिकाणी. आपल्याला यावर काय वाटतंय आम्हाला प्रतिक्रियेच्या माध्यमातून कळवा आणि आमच्या आंबेडकरवादी पत्रकारिता आवडल्यास तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच लोकांमुळे शेतकऱ्यांना आत्महत्या करायची वेळ येत आहे, यावर आपल्याला काय वाटतं हे सुद्धा आम्हाला कळवा. थांबतो या ठिकाणी. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.